रामटेक ग्रामीण पाणीपुरवठा विभागातील बिल प्रकरणात कंत्राटदार व सहाय्यक अभियंत्यावर गुन्हा दाखल. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसील अंतर्गत येणाऱ्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागातील कंत्राटदाराचे कोट्यवधी रुपयांचे बिल वरिष्ठांकडे न पाठवल्याने झालेल्या वादाच्या संदर्भात रामटेक पोलिसांनी सहाय्यक अभियंता आणि कंत्राटदार दोघांविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. सरकारने कोट्यवधी रुपयांचं बिल न भरल्यामुळे सप्टेंबरमध्ये कंत्राटदार मुन्ना वर्मा यांनी आत्महत्या केल्याच्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. असे असतानाच रामटेक जिल्हा परिषद उपविभागाच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कंत्राटदार वीरेंद्र लोखंडे आणि सहाय्यक अभियंता रत्नदीप रामटेके यांच्यातील बिल भरण्याच्या वादात दोन्ही पक्षांविरुद्ध विविध कलमांखाली रामटेक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात कंत्राटदाराने पत्रकार परिषदेद्वारे उपविभागाच्या सहाय्यक अभियंत्यावर 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचं बिल भरण्यासाठी 5 लाख रुपयांची लाच मागितल्याचा आरोप केला आहे. तर अभियंत्याने सर्व आरोप फेटाळून लावले आहेत आणि ते निराधार असल्याचं म्हटलं आहे. कंत्राटदाराने असेही म्हटले आहे की आत्महत्या हा एक पर्याय त्यांच्याकडे शिल्लक उरलेला आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.